बरं, आता नवीन नवीन सगळे आले तर कुठे बसणार? बसायची जगा पाहिजे ना.
वीस वीस पंचवीस पंचवीस जण ब- बसलेले आहे इकडे मार्केटमध्ये, फेरे फेरे आले सगळे.
सरळ येतात. कुठल्या पण प्रदेशचे लोक इथे येऊन धंदा करतात रस्त्यावर, कुठे काय बघत पण नाही.
फेरीवाल्यांमुळे मुंबईकरांना होणारा त्रास आता काही नवीन राहिलेला नाही. यातच गेल्या काही वर्षात मुंबईत फेरीवाल्यांची संख्या चांगलीच वाढली आहे. अशावेळी मुंबई high court नं या प्रकरणी फेरीवाला असोसिएशनला चांगलंच झापलंय. कुणीही उठणार आणि रस्त्यावर ठेला लावणार हे चालणार नाही. इतर राज्यात जर फेरीवाला परवान्यासाठी डोमिसाईल आवश्यक असल्याचा नियम आहे का, याची माहिती आम्हाला द्या, महाराष्ट्रातही नियम लागू करू, अशी टिप्पणी मुंबई high court नं केली आहे. कोर्टाच्या या भूमिकेवर मुंबईकरांना काय वाटतं हे जाणून घेऊयात.
चाळीस चाळीस वर्ष झालं आहे मला.
याच ठिकाणी?
हा ठिकाणीवर आम्ही समोर समोरून बसतो ब्रिजच्या खाली. चाळीस वर्ष झाले आहे. बरोबर आहे. आता नवीन नवीन सगळे आले तर कुठे बसणार? बसायची जगा पाहिजे ना.
फेरीवाले वाढलेत का चाळीस वर्षात?
हा, भरपूर वाढलेत. एवढा नव्हते पहिला, आता हे सगळे वाढलेत एवढा.
त्यांच्यावर कारवाई होणे अपेक्षित आहे? कारवाई म्हणा किंवा काही अंकुश ठेवणे अपेक्षित आहे?
कारवाई तर होईल पाहिजे ना. आता जुने जुने आहे त्याला हटवतात आणि स्वतः धंदे लावतात, ते होईलच पाहिजे ना असं.
पण चुकीचं आहे ना. म्हणजे की चिकार कचरा होऊन जाणार पुरा मार्केटमध्ये. पब्लिकला पब्लिकला चालायला जगा नाही आहे. मग काय, कोणी सगळं कोणी बी बसणार, काय होतं? कोणी बी बसून शकते ना. अ, चुकीचं आहे ना.
आणि गेल्या काही वर्षात वाढली संख्या फेरीवाल्यांची?
चिकार वाढले, लिमिटचे बाहेर झालेले. आमच्या बी धंद्यामध्ये फरक पडलेले आहे.
काय वाटतं, कारवाई हो- होणार?
सकाळी इकडे बंगाली लोक हे हो सगळं पुरा मार्केटमध्ये बसते, पुरा वीस वीस पंचवीस वीस जण बसते. आमच्या बी धंद्यामध्ये मार पडले. काय करणार? कोणी बोलून नाही शकते.
कारवाई होणं अपेक्षित आहे.
कारवाई करायला पाहिजे, पण कोणी करत नाही.
खूपच वाढली. आता काय चालायला का वांदा आहे, जायला फिरायला कुठे फिरू शकत नाही माणूस, असं झालेलं आहे. तरी आता पालिकाला, महानगरपालिकाला विचार केला पाहिजे आहे ना, कुठेतरी स्थानिक कुठे ठेवायला पाहिजे. गोरगरीब जाणार आहे कुठे तिथे लोक? तरी माणसांना पण बघायला पाहिजे ना. माणसं आहे ते लोक लोक इथे तिथे जायला जागा नाही.
पण ज्या प्रकारे संख्या वाढली आहे फेरीवाल्यांची, त्याविषयी काय वाटतं?
खूपच वाढली आहेत. आता त्यांना कमी करायला पाहिजे थोडंफार, हे महत्त्वाचं आहे. जास्त झालेलं आहे. कुठून पण माणसं इथे मुंबईला सरळ येतात. इथे कुठल्या पण प्रदेशचे लोक इथे येऊन धंदा करतात रस्त्यावर, कुठे काय बघत पण नाही. माणसाला जायची जागा आहे की नाही, गाडी उभा करायला जागा आहे की नाही, कुठे पण ते लोक बसतात. त्यांना स्वतः विचार केला पाहिजे.
क्रॉस करणं किंवा जाणं, फुटपाथ ऑक्युपाईड असतात त्यांच्यामुळे. आता पर्सन टू पर्सन ॲक्च्युली त्याचा सा त्याला काय मी हो प्रमाण वाढलं आहे. मला वाटतं अयोग्यच असणार, अयोग्यच आहे.
और तीस साल हो गया.
ये जो नए नए लोग रोज आते हैं फेरी वाले बन के, आपको क्या कहना है इसके बारे में?
उनको ना इतना तो जगह नहीं बम्बई में भी आने के लिए भी, जो है पुराने उतने होना चाहिए. ये इतना जगह नहीं है बम्बई में.
जो है जो पहले से फूल है यहाँ पे,
उनको फिर से उनको सुविधा,
कोई जगह जगह नहीं है तो फिर उसी में घुसेंगे फिर।
रोज फेरी वाले बढ़ रहे हैं लेकिन
बढ़ रहे हैं बढ़ रहे हैं।
तो आपने कभी विरोध किया इसके बारे में?
हम हम लोग क्या करेंगे अभी? अभी किससे झगड़ा करेंगे, किससे? बोलते तुम अपना जगह पे बैठो, वो कहीं भी अपना इधर हो जाते इधर उधर।
किती वर्ष झाले ते काम आहे
हा, तीस बत्तीस वर्ष झाला.
या ठिकाणी आहात? जे नवीन फेरीवाले वाढत आहेत त्याविषयी तुमचं काय मत आहे?
जो नवीन वाले फेरीवाले वळते त्यांना अभी त्याला काय करायचं आहे ते लीडर लोक करते. हा, कारवाई व्हायला पाहिजे. नाही कुठे चालायला रस्ता नाही, म्हणजे पब्लिकला चालायला नाही भेटणार असा बनवतो.
तुमच्या व्यवसायावर परिणाम होतो का?
हा,
तुमच्या व्यवसायावर परिणाम होतो,
नाही नाही, आमच्या भरोश्यावर प्रमाण नाही.
पण त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
हा.
आम्ही मान्य करतो, जुने रहिवासी आहे आम्ही इकडचे, आमच्याकडे डोमिसाईल आहे, पण जे अशिक्षित आहे ते कधी शाळेतच नाही गेले आणि ते फुटपाथवर धंदा करतात आहे, मग ते कुठून येणार हे डोमिसाईल? त्याच्यासाठी मग काय करायचं? आता ह्या अशिक्षित आहेत, ह्यांची चौथी पिढी चालू आहे इकडे, मग ह्यांच्याकडे डोमिसाईल कुठून येणार? शाळेतच कधी गेल्या नाहीत, शाळेचं सर्टिफिकेट द्या, हे द्या, ते द्या, ते कुठून देणार? मग आता हे मराठी माणसं जाणार कुठे?
आणि आज जे आपण बघतो की रोज एक नवीन येतो माणूस आणि म्हणतो की मी इकडचा फेरीवाला आहे.
हां, नाही नाही, आमचे बघा इथे जेवढे जेवढे त्यांनी आधार कार्ड चेक करावे ना, रेशन कार्ड चेक करावे, पुरावा तर मिळेल ना त्यांना की हे कुठले आहेत. बाहेरचे असतील ते बाहेर जातील, इकडचे आहेत ते इकडे राहतील.
माहिती आहे का, फेरीवाले आम्ही जुने आहेत, त्याच्याबद्दल बद्दल हे नाही. आम्हाला जवळजवळ आमचे वडील पन्नास वर्षाचे होते, पन्नास वर्ष झाले, मला पस्तीस वर्ष झाले. काही कोणी येऊन बोले मी फेरीवाला आहे, ते असं चालत नाही ना. आपला म्हणजे देशाचा काही म्हणजे आपला भारताचा तर काहीतरी पाहिजे ग्रुप. तो कोणी येईन, मी असं मी बोलत नाही जातीवन जातीवंत का काही प्रश्न नाही आहे. कोणी बोलेल मी फेरीवाला आहे, तो फेरीवाला होऊ शकत नाही ना. उद्या बोलेल मी पन्नास वर्ष बसलो आहे, तसं होणार नाही ना. ज्याला क्रूप लागते, गव्हर्नमेंटला पेपर लागतात, जे गव्हर्नमेंट करतं ते बरोबर करतो आहे. ते लायसन कार्ड हे कार्ड म्हणजे ते बरोबर आहे. तर को कोण
आणि नवीन फेरीवाल्यांना तुम्हाला काही त्रास होतो कधी?
नाही होतं ना नवीन फे कोणाला होणार ना फेरी. आपल्या शेजारी कोण असेल तर त्रास होतोच ना कोणालाही. उद्या कोणी, मी असं म्हणलं कोणी आलं कोणी बोलेल फेरीवाला मी आहे, होणार नाही ना. आम्हालाही आम्हाला दुःख वाटलं दुसरा फेरीवाला आला तर.
नाही, चुकीचं तर आहे आहे कारण की त्या गोष्टीवर खूप खूप कंट्रोल पाहिजे आणि जे शासनाने नियम जे काढले ते विचार करूनच काढलेले आहेत आणि यावेळी कंट्रोल जर फेरीवाल्यांवर केलं तर भविष्यासाठी खूप चांगलं असेल आणि रोड पण म्हणजे एकदम क्लीन असणार, सगळं काय चांगलं असणार आणि हे बऱ्यापैकी छान नियोजन केलेलं आहे सरकारने.
दादर मार्केटमध्ये लोकांना चालायला जागा नाही, गाड्या आणि गाड्या टू व्हीलर टू व्हीलर आणखी कपडेवाल्यांनी ब फेरीवाल्यांनी एवढा त्रास दिला आहे, लोकांना जागा नाही. आणि बाकीचे पब्लिक गेलं त्याच्यासाठी सरकार काय करते? सरकार फक्त हप्ते खाते.